अ, नमस्कार मित्रांनो, the simply पवनच्या अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग स्पेशल याच्यासाठी आहे की आज बघा तेरा फेब्रुवारी, उद्या आहे चौदा फेब्रुवारी. तर अ, तुम्ही विचार करत असाल व्हॅलेंटाईनचा, तर आपला विचार व्हॅलेंटाईनचा आपला काही संबंध नाही आहे. तर त्याच्यामुळे चौदा फेब्रुवारी नंतर येते पंधरा फेब्रुवारी आणि तुम्हाला हे देखील माहिती आहे फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारीला काय आहे, तर आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीच्या अनुषंगाने आज मी बोललो एक व्हिडिओ काढूया. त्याच्या आधी देखील मी तुम्हाला आपले श्री महादेवाचं दर्शन अ, काही व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं आहे. जसं की याच्या अगोदर वाशीला आपले जे आहे वाशी गावातलं ते श्री अ, जागृतेश्वर महादेव मंदिर, त्याचं देखील मी तुम्हाला वि- दर्शन दिलेलं होतं. त्यानंतर सोबतच अ, सेक्टर अकरा वाशीमध्ये जे आपलं आहे एक मंदिर होतं मरियाईचं मंदिर, त्या मरियाईच्या मंदिरामध्ये देखील सुबक असं अ, शंकराची अ, पिंड होती आणि उ- उत्तम आणि उंच अशी अ, ही होती मूर्ती होती ती, म्हणजे पिंड होती, छान वाटत होती ते पाहायला देखील. तर दोन्ही अ, महादेवांचं स्वरूप आपण तिकडे पाहिलं होतं. तर आज मी विचार केला की आता दोन तर वाशीमधले झालेले आहेत, तर अजून आपण नवी मुंबईमधलं अजून कुठलं महादेव मंदिर प्रसिद्ध आहे का ते पाहूया. तर त्याच अ, विचाराने मी आज बाहेर पडलेलो आहे मित्रांनो. आणि आता मी आहे सानपाडा हायवेला, तर इकडनं मी चाललोय नेरूळच्या दिशेने. मी आत्ताच गुगलला सर्च केलं की तिकडं आहे नेरूळमध्ये एक श्री शिव शंभो मंदिर, छान असं मंदिर आहे, ते देखील आपण पाहूया. तर आज तिकडे जाऊया. तर महाशिवरात्रीच्या पर्वणीनिमित्त वाशीतल्या स्थानिकांना तर अ, ते जवळचे मंदिरे मिळून जातील. आता आपल्याला नेरूळच्या स्थानिकांना, जसं नेरूळ आणि जुईनगरच्या स्थानिकांना जर नव जवळचं मंदिर असेल तर ते कुठलं असेल तर ते माझ्या सबस्क्रायबरना कळावं म्हणूनच मी आज चाललो आहे नेरूळमध्ये. तर मी पाहूया तिकडे जाऊन आणि मी तुम्हाला दाखवतो तिकडचं दर्शन. तर पुढची व्हिडिओ आपण तिकडे घेऊया. Bye bye. तर मित्रांनो बघा, हे आहे तर शिव शंभो मंदिर. तर संपूर्ण बारा ज्योतिर्लिंग त्यांची ही प्रतिमा आणि त्यांची ही माहिती, तर ते बारा ज्योतिर्लिंग कुठं कुठं स्थित आहेत हे संपूर्ण माहिती यांनी इथे दिलेली आहे. छान मंदिर आहे मित्रांनो.
आता तुम्ही ही व्यवस्था जर पाहत असाल तर ही व्यवस्था आहे ॲक्च्युली परवा, म्हणजेच तुम्हाला सहसा सांगितलं पंधरा तारखेला आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीला निश्चितच भाविकांची अलोट गर्दी इथं होत असते. त्याच अनुषंगाने आज यांनी ही तयारी केलेली आहे. खूपच छान आणि मित्रांनो खूपच सुबक असं हे मंदिर आहे नेरुळ वेस्टमध्ये सेक्टर सतरा आणि अठरा मध्ये. तुम्ही जर इथं इथले स्थित असाल किंवा तुम्ही जर महादेव भक्त असाल तर निश्चित तुम्ही ह्या देखील मंदिराला तुम्ही व्हिजिट करा. खूप छान मंदिर वाटतं मित्रांनो हे. आणि ही संपूर्ण तयारी आता येणारा जे पंधरा फेब्रुवारी आहे त्या महाशिवरात्रीच्या अनुषंगाने ही संपूर्ण तयारी आहे. मंदिराचा टायमिंग देखील आपण पाहूया. मंदिराचा टायमिंग हा मगाशी जसा दाखवलेला आहे की सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत असतो आणि संध्याकाळी चार वाजता पुन्हा ओपन होतो हा मंदिर. महाशिवरात्रीला कमीत कमी हा पूर्ण दिवस चालू असेल मंदिर. जय श्रीराम. तर मित्रांनो पाहिला तुम्ही ते हे नेरूळ सेक्टर सतरा अठरा मधलं हे श्री शिवशंभो मंदिर. खूपच छान असं मंदिर आहे मित्रांनो, एकदा नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. जर तुम्ही महादेव भक्त असाल आणि जर तुम्ही नवी मुंबईतील स्थित असाल, तुम्हाला देखील मी नवी मुंबईतील बहुतेक असे शिवशंभोचे मंदिरं दाखवलेले आहेत, जसे वाशीमधले झाले दोन्ही मंदिरं. आज हे नेरूळमधलं खास विशेष करून मी बोललो नेरूळचे जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना त्यांच्यासाठी बोललो हे आज आपण मंदिर पाहूया. तर हे मंदिर बरोबर सोळा सेक्टर सोळा आणि सतरामध्ये आहे, सतरा अठरामध्ये आहे. नक्की इथं तुम्ही व्हिजिट करा, छानच असं मंदिर आहे आणि तुम्हाला देखील छान वाटेल. आणि येत्या महाशिवरात्रीला नक्की इथं दर्शन करा. मित्रांनो माझं देखील दर्शन झालेलं आहे, खूप छान वाटलेलं आहे. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नेक्स्ट व्हिडिओसहित. नेक्स्ट आपण नवीन काहीतरी घेऊन येऊया. निश्चितच नवीनमध्ये तुम्हाला सांगायला आवडेलच मला की न नेक्स्ट टायमिंगला मी चाललो आहे आता गावी, आणि गावी चाललो आहे खास करून कुणकेश्वराच्या जत्रेसाठी. तर कोकणातले देखील एक आपण मजा घेऊया. कोकणातले खूप दिवसानंतर व्हिडिओ येणार आहे, तो कोकणातले कुणकेश्वराची जी व्हिडिओ आहे ती देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.